हिवाळा लागला की आपल्याला तुरीच्या सोल्याच्या आमटीची आठवण होते. चला तर बनवूया मस्त अशी तुरीच्या सोल्याची झणझणीत आमटी. नमस्कार सर्वांना, House wife Marathi या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आज बनवणार आहे मस्त अशा तुरीच्या सोल्याची आमटी. ही आमटी भातासोबत पोळीसोबत एक नंबर लागते. हिवाळ्यामध्ये ही भाजी खूप प्रमाणात मिळते. सो तुरीच्या सोल्याची शेंगांची आमटी रोज खाली तरी कंटाळा येत नाही, इतकी छान लागते ही आमटी. आणि आपण 2 पोळ्या जास्तच खातो या आमटीसोबत. चला तर बनवूया. तर मी काय केलं, शेंगा मस्त अशा भाजून घेतल्या. तुरीचे सोले मस्त असे भाजून घ्यायचे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचे. मिक्सरच्या भांड्यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर आणि तेलामध्ये आता मिरच्या आणि लसूण भाजून घ्यायचा. थोडंसं तेल टाकून ह्या मिरच्या मस्त तेलामध्ये अशा 2 मिनटं परतून घ्यायच्या. मिक्सरच्या भांड्यामध्ये ह्या मिरच्या टाकून घ्यायच्या. थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि याची बारीक पेस्ट बनवायची. कढईमध्ये एक पळी तेल घ्यायचं, तेल चांगलं तापू द्यायचं. तेल तापल्यानंतर याच्यामध्ये जिरं, मोहरी, थोडीशी कोथिंबीर टाकून मस्त अशी भाजून घ्यायचं. 2 मिनटं परतून घ्यायचं. याच्यामध्ये थोडीशी हळद टाकायची. नंतर जी आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये तुरीच्या सोल्याची जी पेस्ट बनवली होती ती याच्यामध्ये टाकायची तेलामध्ये आणि 2 मिनटं परतून घ्यायची. थोडंसं पाणी टाकायचं आणि याला मस्त अशी उकळी येऊ द्यायची. खूप छान लागते ही आमटी बघा, मस्त अशी झणझणीत उकळी येऊ द्यायची आणि भातासोबत एक नंबर लागते. तुम्हाला जर ही माझी आमटीची रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की भेट द्या. वरतून थोडंसं मीठ टाकायचं आणि याला मस्त अशी उकळी येऊ द्यायची. याला असं मिक्स करत राहायचं. बघा किती छान आमटी झाली आहे. मस्त अशी घट्टसर आमटी तयार आहे. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.